लाडा
हा.
काय काय
तोडायले बाई मायो.
आता कोणतरी म्हणणार नाही ना.
हं? नाही. बघा किती सुंदर फुलं आलेत. आमच्या केजमध्ये खूपच पाऊस झालाय.
तोडायचं. पाणी लय. तरी 5 वाजता जरी नेऊन दिले असते ना तरी जमलं असतं. नाही का?
किती?
5 वाजता.
हो.
त्यामुळे म्हणते म्हणजे सगळे जागे.
एवढ्या उशिरा कशाला? आता छान हे, पुन्हा अजून पाणी पडलं तर वाटोळ व्हायचे. लय पाणी झालंय बाबा ह्याच्यावर गे तेजू.
आता बघा हे फुलं उद्या खराब होते.
हम्म?
खराब होते.
माझी राईट आयडिया होती, मी कालच म्हणत होते मॅडमला.
बाई, हो का गळायले.
हम्म? नको ते.
खूप पाणी.
मैं जग से निपट जाऊंगी.
लईच पाणी आता. हात बी खाली जायचं.
हा,
हात पण खाली.
हे तोड ना, हे का तोडले नाही? काय कळे आल्यात बाई तेजू. पहा मैत्रिणींनो, कळ्या पहा गुलाबाच्या खूपच आल्यात.
तिकडचे बी नाही बा तेवढे.
का?
लाडा आबाचे तिकडचे दिसते सगळी.
मी तोडते.
थोडा लय घेऊन जा.
झालं का?
होतं ना.
झाले ना.
काय?
झाले का ग? तिकडचे तोडायचे.
झाले. करायले बंद. सर बघत. सर तुम्हाला आणू का? बर बर बर. आका बाद झाले, मी बंद करायले हे.
हा.
माझा हात गळालाय.
तिकडे दे माझ्या.
आता कोणते तोडायचे?
दुसरं फुलंच नाही ना.
ते काय पिवळे? चल
तिकडून खालून झालं की.
कुठून मधून चल की मधून घेऊ. पिशव्या आण आपल्या, त्यात त्यात वेगळे घेऊ. बरी आहे गुलाबाचे त्या.
कुठे पिशव्या? द्या इकडे.
हे काय पिशवी?
ती पिशवी द्या ना. पिवळ्या तोडा, मी दुसरे तोडते.
पिवळे?
अगं येडे.
हा माय गय ते जे ये जो हेडे चुकून चुकून राहिले होते बघा गुलाबाचे, तोडलेच.
घ्या. ते हो घ्या ना. ते ह्यांना दोन चार घ्या. वैद्य सरांना पाच जरा दोन चार ही हे घ्या ना पिशवी.
कुठं? आणि मी तोडू होय म्हणजे मला बोलावं फडफड फडफड. किती हुशार आहेत गो. चल लवकर.
नाही, मग तो त्यामुळे थांबा.
पिशवी तरी धर ना, मी तोडते टाकते.
हे घेते मी. हे.
हो.
पाऊस पडल्यामुळे याच्यावर खूप पाणी. ते जो आणि इकडे पिशवी कोणची हे भरायला.
भरा लवकर भरा भरा पटकन.
हा काय झालं?
ते गेलाय बघत.
कोण?
ते लाडाबाचं पोरग.
मग बघू दे की. वा, ह्याच्यात नाही बसत. ही मोठी की गुलाबाची पिशवी.
ही केशरी लाल.
हां. हम्म.
लय तोडलं ना. गुलाबाच्या राजानं बघितलं का? हा बास का हे पिव पांढरे
आहेत की त्यांच्या तिथं? आहेत की त्यांच्या तिथं?
बाद झाले का मग?
तिथून तोडू काय का?
चल चल
एवढा वास आहे ना, एवढा वास, चक्कर यायची राहिली.
बाय.
जाऊ तर ती पण येईल.
पाणी टाकीत ना वकील बी काय तर पक्षकारांना नाव ठेवायचे, बोलत मोबाईलवर जाते बाथरूम मध्ये घुसत आणि त्याच मोबाईलवर वापस येते.
वकील हो
काय पाणी टाकते ते?
बघितलं पाहिजे नाही व्यवस्थित केलं तर.
बा मी स्वतः पाहिले कितीतरी वकील असे जाते बघा, घुसून येत असते ना तसंच हाताला मी पाणी टाकलं कधी?
हा कशात आलेले आहेत? हो ना,
आमचं लक्ष नसतं, आम्ही काय करून आलो पाहिजे मोबाईल मध्ये.
कधी टाकलं पाणी? वास अहो बसतं ते वाटा उठून जायची बारी आली.
लय अवघड. ते पांढरे घेऊ तिथलचे एक आहेत
वैद्य सर तिथं दोन तीन
तिथं आहेत वैद्य सरला गुलाबाचे ठेवले ते देऊ.
ठेवले की
हा आहेत तिथं पांढरे आहेत का ते घ्यायचं का? हे छान आहे ते.
तिथं आहेत का त्याच्यावर?
बघ बाई, हे काढ घे इकडं पिशवी आता.
हो आता लय इथं ऐक नाही.
नाही.
ते काय बरं होतं ऐक नाही नाही ते कसं माझा व्हिडिओ करता छान करा, छान करा. मी तोडते
कशाचे फुलं आहेत ते?
हे का 7.5 मागं
<laughs> बघा काही बी बोलती मुलगी. येडी कशाने म्हणावी.
मी का?
हम्म?
येडी परवायचं आणि युट्यूबला सोडला ना व्हिडिओ चिपचिप तरी.
मैं चाहते निपट लेंगी.
बाजार फुलांचा.
बघा, आम्ही फुलांचा बाजारच केलाय.
मिलके चलेंगे हरदम, अब बांटते हैं ये गम भीगे नैना. ला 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 ला.